कधी तुम्ही विचार केला आहे का, ती स्त्री किंवा पुरुष जी आज तुम्हाला दुर्लक्ष करते, एक दिवस ती किंवा तो तुम्हाला आठवेल, तुमचे फोटो लपून बघेल आणि मनोमन पश्चाताप करेल की तिने तुम्हाला का गमावलं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डार्क सायकोलॉजीची ती रहस्य सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही अजिबात हतबल न दिसता त्या व्यक्तीच्या मनात आणि डोक्यात तुमची खोल छाप उमटू शकता. पण लक्षात ठेवा, हा खेळ फक्त मेंदूचा आहे, हृदयाचा नाही. जर तुम्ही हे योग्य पद्धतीने समजलात तर ती व्यक्ती स्वतःच्या आत लढाई लढू शकेल, स्वतःला आवरू शकणार नाही आणि प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत तुमचाच विचार करू लागेल. हा व्हिडिओ मी मनापासून बनवलेला आहे आणि खात्री बाळगा, जर तुम्ही तो शेवटपर्यंत लक्षपूर्वक पाहिला तर तुमच्या विचार करण्याची पद्धत बदलून जाईल. प्रत्येक पॉईंटमध्ये अशी मानसशास्त्रीय ट्रिक आहे जे तुम्हाला सिक्रेट ऑफ सक्सेसचा तो सदस्य बनवतील ज्याला कोणीही दुर्लक्षित करू शकणार नाही. तर चला, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. पण एक वचन द्या, हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहाल आणि खाली कमेंट करून कोणती ट्रिक तुम्हाला सर्वाधिक आवडली हे सांगाल. तुमची उपस्थिती रहस्यमय बनवा. विचार करा, कधी एखाद्या रहस्यमय पुस्तकाने तुमचे लक्ष वेधून घेतले आहे का, ज्यात प्रत्येक पान वाचल्यानंतर पुढे काय होईल याची उत्सुकता वाटते? अगदी तसेच तिच्या मनात तुमच्याबद्दलही कुतूहल निर्माण करायचं आहे. जर तुम्ही नेहमी तिच्यासमोर नेहमी उपलब्ध राहिलात तर हळूहळू तुमचं महत्त्व तिच्या नजरेतून कमी होईल. पण जर तुम्ही स्वतःला थोडं दूर, थोडं रहस्यमय ठेवलं, प्रत्येक उत्तर ताबडतोब दिलं नाही, स्वतःला अधूनमधून मिस करू दिलं, तेव्हाच तुम्ही तिच्या डोक्यात जागा बनवू शकाल. व्यक्तीचं मन असं असतं की जी गोष्ट लगेच मिळते तिचं आकर्षण लवकर कमी होतं, पण जी गोष्ट अधुरी राहते, प्रश्न निर्माण करते, ती मनात आणि हृदयात खोलवर बसते. जेव्हा ती तुमच्या काही अधुरेपणा, काही अनकथन जाणवेल, तेव्हा ती स्वतःहून तुम्हाला समजून घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आणि विचार करण्यासाठी भाग पाडेल. हाच मानसशास्त्राचा सर्वात मोठा सिद्धांत आहे. जे दिसतं ते क्षणिक असतं, पण जे लपवलेलं असतं ते कायम मनात राहतं. आता दुसरा पॉईंट, नेहमी तिच्यासमोर जाऊ नका, स्वतःची लिमिट ठेवा. जेव्हा कोणतीही गोष्ट खूप जास्त मिळते तेव्हा माणूस तिची किंमत करणं थांबवतो. नातेसंबंधामध्येही हेच होतं. जर तुम्ही नेहमी तिच्या आसपास भिरकलात, प्रत्येक पोस्टला कमेंट केलीत, प्रत्येक स्टोरीला रिप्लाय केलं, प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलं, तर तुम्ही तिच्यासाठी फक्त बॅकग्राऊंडचा आवाज व्हाल. व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल विचार करण्यासाठी थोडी रिकामी जागा असायला हवी. ती जागा तुम्ही स्वतः थोडं सीमित राहिल्यावर तयार होते. तिसरा पॉईंट, तिच्या भावनांना थेट सांगू नका, तर अनुभव द्या.
सर्वात मोठी चूक जी होते ती म्हणजे आपली भावना लगेच सांगून टाकतात. त्यामुळे तिला विचार करण्याची संधीच मिळत नाही. तिच्या मनात हलकीशी शंका, तणाव निर्माण होणं गरजेचं आहे. तुम्ही जर नजरेतून, स्मित हास्यातून, छोट्या कृतीमधून संकेत दिले तर ती स्वतःहून तुमच्याबद्दल विचार करेल, स्वतःच्या मनात प्रश्न निर्माण करेल आणि त्यामुळे तुम्ही तिच्या विचारात अधिक खोलवर रुजाल. चौथा पॉईंट, तुमचं आयुष्य इतकं मजेदार बनवा की तिला त्यात भाग घ्यायची इच्छा झाली पाहिजे. लक्षात ठेवा, स्त्रीला किंवा पुरुषाला कंटाळवाणे, ऊर्जाहीन लोक आवडत नाहीत. जर तुमच्या आयुष्यात नवं काही घडत नसेल, तुम्ही स्वतःच बोर असाल तर ती व्यक्ती तुम्हाला दुर्लक्षित करेल. पण जर तुमचे आयुष्य रोमांचक, उत्साहवर्धक असेल, तुम्ही स्वतः आनंदी आणि प्रगतशील असाल तर तीही विचार करेल की मी बिन या आनंदाचा भाग झाले असते तर. पाचवा पॉईंट, त्या व्यक्तीला तुमची सवय लागू द्या, पण स्वतः कधीच तिच्या सवयीचा भाग होऊ नका. जर ती तुमच्या बोलण्याला, हसण्याला, मॅसेजला सरावली तर ती नक्कीच तुम्हाला मिस करेल. पण तुम्ही स्वतः तिच्या 100% सवयी बनवू नका. अधूनमधून गायब व्हा, रिप्लाय उशिरा द्या, काही वेळा तिला विचार करू द्या. आज तो बोलला नाही, काय झालं असेल, असे छोटे छोटे मिसिंग मुमेंट्स तिला तुमच्या प्रेमात खोलवर ढकलतील. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे नक्की कॉमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.